नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर शासकीय सेवेतील तब्बल 3 लाख पदे रिक्त, ५,२८९ कर्मचारी नजीकच्या काळात सेवानिवृत्त होणार, याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता शासकीय सेवेतील तब्बल 3 लाख पदे कशा पद्धतीने रिक्त आहेत व ५,२८९ कर्मचारी नजीकच्या काळामध्ये कशा पद्धतीने सेवानिवृत्त होणार आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, शासकीय सेवेतील तब्बल 3 लाख पदे रिक्त, ५,२८९ कर्मचारी नजीकच्या काळात सेवानिवृत्त होणार. पहा अपडेट काय सांगतोय. मुंबई राज्य शासनातील मंत्रालयासह विविध विभागातील तब्बल 3 लाख पदे रिक्त असून या रिक्त पदाचा आकडा वाढतच आहे. रिक्त पदांमुळे सध्याच्या अधिकारी कर्मचाऱ्यांवर कामाचा ताण वाढत आहे. सद्यस्थितीत राज्य शासनातील एकूण ७.१९ लाख मंजूर पदांपैकी विविध संवर्गातील सुमारे 2,92,570 पदे रिक्त आहेत. नजीकच्या काळात सेवानिवृत्त होणाऱ्या ५,२८९ इतक्या कर्मचाऱ्यांची संख्या यात समाविष्ट केली तर हा आकडा 2,97,859 इतका होतो. म्हणजेच राज्य शासनातील तब्बल 35.83% पदे रिक्त आहेत. दरवर्षी सेवानिवृत्तीने रिक्त होणाऱ्या 3% जागांची त्यात भर पडत आहे. या परीक्षांमधील गैरव्यवस्था आणि तांत्रिक घोळामुळे रखडलेल्या भरती प्रक्रियेमुळे उमेदवारांमधून नाराजी व्यक्त होत आहे. ही प्रक्रिया लवकरात लवकर पार पाडावी अशी मागणी या ठिकाणी होत आहे. बघा, शासकीय भरतीचा वेग अत्यंत मंद आहे. आता मुख्यमंत्र्यांनी विधानसभेत घोषणा केली आहे की रिक्त पदे न भरल्याने काही अधिकाऱ्यांकडे 2 ते 3 पदांचा पदभार आहे, तर खालच्या पदावर नवी भरती न झाल्याने पदोन्नती होऊनही अनेकांना मागील 10 ते 12 वर्ष खालच्या पदावरच काम करावे लागत आहे. विश्वास काटकर, सरचिटणीस, राज्य सरकारी कर्मचारी मध्यवर्ती संघटना. बघा, लवकर नोकर भरती होत नसल्याने लाखो विद्यार्थ्यांचे नुकसान होत आहे. वाट पाहून लाखो विद्यार्थ्यांची वयोमर्यादा संपते आणि त्यांना संधी मिळत नाही. महेश गरबुडे, अध्यक्ष, स्पर्धा परीक्षा विद्यार्थी असोसिएशन. बघा, तर आचारसंहितेमुळे भरती प्रक्रिया रखडण्याची शक्यता या ठिकाणी वर्तवली जातो आहे. आपल्या महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय सन्माननीय देवेंद्र फडणवीस यांनी सर्व विभागांना 150 दिवसांचा उद्दिष्टांचा कार्यक्रम दिला असून या कार्यक्रमाअंतर्गत आकृतीबंध नियुक्ती नियम सुधारित करणे, अनुकंपा तत्वावरील भरती 100% करणे आदी उद्दिष्टे या ठिकाणी दिली आहेत.
या रिक्त पदांसाठी मेगा भरती करण्याची घोषणाही फडणवीस यांनी नुकतीच केली आहे. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणूक आचारसंहितेपूर्वी भरती प्रक्रिया पूर्ण झाल्यास आवश्यक पदे भरली जातील. बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी आत्ताच पाहिल्याप्रमाणे शासकीय सेवेतील तब्बल 3 लाख पदे जी आहेत ती रिक्त आहेत. ५,२८९ कर्मचारी नजीकच्या काळामध्ये म्हणजे येणाऱ्या काळामध्ये सेवानिवृत्त होणार आहेत. याबद्दल संपूर्ण सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.